शासकीय कर्मचाऱ्यांनो यापुढे आयडी कार्ड लावणे सक्तीचे, न लावल्यास ही मोठी कारवाई होणार, शासनाचा आदेश आला. शासकीय कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. आता सर्व शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना दर्शनी भागावर ओळखपत्र लावावे लागणार आहे. ओळखपत्र न लावल्यास शिस्तभंगाच्या कारवाईचे परिपत्रक जारी करण्यात आले. शासकीय कर्मचाऱ्याने ओळखपत्र न लावल्यास एका दिवसाचा पगार कापण्यात येणार आहे. मंडळी, शासकीय कार्यालयात नागरिकांना अनेकदा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची ओळख पटत नाही. तसेच कर्मचारी भासवून खाजगी व्यक्तींचीही लुडबुड सुरू असते. यामुळे अनेक गैरप्रकार आणि वादही होतात. या पार्श्वभूमीवर राज्यातील सर्व शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना दर्शनी भागावर ओळखपत्र न लावल्यास शिस्तभंगाच्या कारवाईचे परिपत्रक जारी करण्यात आले. यापुढे आता अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी कार्यालयात प्रवेश करताना आणि कामकाजादरम्यान आपले ओळखपत्र दर्शनी भागावर स्पष्टपणे लावणे बंधनकारक करण्यात आले आहे. बऱ्याच कार्यालयात बाहेरच्यांची लुडबुड असते. खुर्चीवर कोणती व्यक्ती बसलेली आहे याची माहिती अनेकांना नसते. आता या सगळ्या गोष्टींना आळा बसणार आहे.